Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरात गुन्हेगारीचे प्रमाण कमी होत नसून शहरामध्ये आज दिनांक चौदा एप्रिल रोजी दोन घटनेने भुसावळ शहर हादरून उठलेले आहे. शहरात सायंकाळी साडेसात ते आठ वाजेच्या सुमारास प्रीती ओंकार बागर, वय वर्ष बावीस, हुडको कॉलनी नगरपालिका क्वार्टर मधील रहिवासी असून तिच्या एकतर्फी प्रेमातून निर्घृण खून हा करण्यात आलेला आहे. हा खून भुसावळ खडका चौफुलीजवळील रहिवासी प्रवीण विष्णू इंगळे, वय वर्ष सत्तावीस, या मुलाने तिच्या घराजवळ येऊन चाकूने तिच्या अंगावर सपासप वार करत तिची निर्घृण हत्या केली. ज्यावेळेस प्रवीण इंगळे वार करत होता त्यावेळेस तिने स्वतःला वाचवण्यासाठी दुसऱ्यांच्या घराचा सहारा घेत ती आपला जीव मुठीत घेऊन इकडे तिकडे लपलेली होती. त्यावेळेस परिसरातील लोकांनी तात्काळ धाव घेत त्या मुलीला रुग्णालयात नेत असताना तिने आपला प्राण मध्येच सोडला. याआधी सुद्धा प्रीतीने शहर पोलीस स्टेशनला प्रवीण ह्या तिच्या प्रियकराकडून होणाऱ्या त्रासाबद्दल तक्रारही केली होती. त्यावेळेस पोलिसांनी तिच्या तक्रारीची दखल न घेतल्याचा आरोप प्रीतीच्या बहिणीचे पती महेंद्र संसारे यांनी केलेला आहे.
काय होता?
तो जो मुलगा होता तो दोन मै अं, प्रवीण गवई.
नाव काय त्याचं नाव? बरं, राह राहायला कुठे आहे?
सॉरी, प्रवीण इंगळे.
इकडे.
हा, प्रवीण इंगळे नाव आहे त्याचं आलं.
हां.
तो दोन महिने झाले आधी झो इकडे झोपडपट्टीमध्ये राहायचे ते समोरासमोर.
अच्छा.
त्यानंतर आता झोपडं तुटल्यानंतर हे हुडकूमध्ये गेले राहायला आणि त्याचा मला ॲड्रेस पूर्ण माहिती नाही तो कुठे गेला राहायला.
ओके.
तो ड्रायव्हर आहे, तो फोर व्हीलरच्या ड्रा ड्रायव्हरचं काम करतो तो.
अच्छा.
त्यानंतर मी मुलीचा मोठा दाजी आहे, त्यांची मोठी बहीण अं, माझी मिसेस आहे. आणि त्यानंतर ही गोष्ट अशी आहे साहेब की ती जी मुलगी होती ती वारंवार पोलीस स्टेशनावर गेली, अं, मध्ये गेली की बा हा मुलगा मला त्रास देतोय आणि जोर जबरदस्ती म्हणतोय की माझ्यासोबत लग्न कर, तर माझ्यासोबत अं, लग्न नाही केलं तर मी तुला जीवे ठा- ठार मारून टाकीन.
ओके.
तर त्या गोष्टी सांगण्यासाठी ती चार ते पाच वेळेस रात्रीच्या वेळेस दहा साडेदहा वाजता पोलीस स्टेशनात गेली, पोलीस स्टेशनात फिर्याद देण्यासाठी गेली, कंप्लेंट करण्यासाठी गेली, तरी प्रशासनाने काही कारवाई नाही केली.
ओके.
व त्यावेळेस कधी कारवाई कधी त्याच्यावर केली असती तर ही घटना घडली नसती आणि ते तिच्या अंगावर चाकून इतके वार केले नसते. त्यानंतर माझं एकच म्हणणं आहे, हात जोडून विनंती आहे की चांगली कडक का कारवाई केली पाहिजे तिच्यावर. आणि हे जे दुसऱ्या आई बहिणी पण जाता पोलीस स्टेशनामध्ये कंप्लेंट करायला, तर त्या आई बहिणींचं लवकरात लवकर ऐकून समोरच्या व्यक्तीवर कारवाई केली पाहिजे पोलीस प्रशासनाने या महाराष्ट्र सरकारने.
बरं, ज्यावेळेस ही घटना घडली घरी कोण कोण होतं?
घरी तिचे दोन बहिणी होते आणि आजूबाजूचे काही लोक होते आणि बस इतकेच लोक होते.
बरं.
त्यांनी डायरेक्ट चाकूने वार केला, तिथं काही कळालंच नाही का कसं काय होतं काय नाही होतं. आणि तिच्यावर कमीत कमी वीस ते बावीस वार झालेले.
बरं, त्याच्या पश्चात कोण कोण आहे?
कोणीच नाही, तिचे वडील आहे, आई वारलेली आहे आणि अं, म्हणजे सहा बहिणी टोटल, ती सर्वात लहान होती.
अच्छा. अच्छा, शाळा शिक्षण वगैरे करत होती?
शिक्षण करत होती ती अं, आपल्या जे टी महाजन कॉलेजमध्ये.
कोणत्या शाळेला होती ती? ओके. आता काय कोणत्या हॉस्पिटलला आहे ती?
आता जळगाव सिव्हिलला.
जळगाव सिव्हिलला.
त्याचबरोबर दुपारी सरला अशोक भांडारकर वय वर्ष साठ या स्त्रीचा मृतदेह जेटीएस परिसरात आढळल्याने नागरिकांमध्ये एकच खुनाची खळबळ उडाली आहे. सरला भांडारकर ही गेल्या तीन दिवसांपासून घरातून बेपत्ता असून तिच्याबद्दलची मिसिंग कंप्लेंट शहर पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आलेली होती आणि आजच तिचा मृतदेह आढळल्याने तिचा खून की अपघात असे तर्कवितर्क शहरात लढवले जात आहे. परंतु शहर पोलीस स्टेशनला मात्र या घटनेची अकस्मात मृत्यू अशी नोंद करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. एकंदरीतच या दोन घटनांमध्ये एक खून असून एक अकस्मात मृत्यू असल्याचे निदर्शनास आले आहे. परंतु शहरात सात दिवसाआड होणारे मर्डर हे थांबण्याचे नावच घेत नाही आहे. प्रीती बागर या खुनातील आरोपीला पोलिसांनी सध्या अटक केलेली असून पुढील तपास शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी वर्ग करत आहे.